तर तिकडे ठाकरे बंधूंकडे आता वळूया आपण. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीची लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षातील चर्चा अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
तर काँग्रेसला सोडून Uddhav Thackeray, Raj Thackeray यांच्यासोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. मुंबईत मराठी महापौर बसवण्यावर ठाकरे बंधू आग्रही आहेत. दरम्यान
कुठलाही फटका नाही. दोन्ही ठाकरे एकत्रित आले तरी, नाही आले तरी, दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यानंतर काँग्रेसही त्यांच्यासोबत गेली तरीही मुंबईकर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आमच्या Mahayuti लाच निवडून देतील. कारण आमचा कारभार, आम्ही केलेला मुंबईचा विकास आणि मराठी माणसाचं आम्ही जोपासलेलं हित हे सामान्य मुंबईकरांनी पाहिलेलं असल्यामुळे मुंबईकर आमच्यासोबत राहतील.